Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नारायणगाव येथे, तर महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार सत्यशील शेरकर यांनी शिरोली येथे, अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांनी चाळकवाडी येथे, तर विद्यमान आमदार आणि महायुतीचे उमेदवार अतुल बेनके यांनी नारायणगाव येथे सहकुटुंबासह मतदानाचा अधिकार बजावलाय. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि वयाची 100 पार केलेले नारायणगाव येथील ज्येष्ठ नागरिक दत्तात्रय चिमाजी वाजगे यांनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य मतदानाचा अधिकार बजावला. तसेच वाळूवाडी येथील 90 वर्षीय असलेले पप्पा पवार यांनी मतदानाचा अधिकार बजावत सर्वांनी मतदान करावं असं आवाहन देखील केलंय. दुपारी 3 वाजेपर्यंत संथगतीनं मतदान चालू होते, परंतु 3 नंतर 45% मतदान पार पडलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, जुन्नर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.